प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या महा एपिसोडच्या भागात आपण पाहणार आहोत. आदित्य सागरला म्हणतो, पप्पा माझी एक विश पूर्ण करणार का? तर सागर त्याला हो म्हणून सांगतो. आदित्य सागरला एक चिठ्ठी देत म्हणतो, ही आहे माझी विश. सागर ती चिठ्ठी वाचतो तर त्यात लिहिलेलं असतं, मुक्ताला डिवॉर्स द्या. सागर ती चिठ्ठी फाडत आदित्यला म्हणतो, मी तुझी ही इच्छा कधीच पूर्ण करू शकत नाही. असं बोलताच आदित्य तिकडून निघून जातो. मुक्ताने त्या दोघांचं बोलणं ऐकलेलं असतं. मुक्ता सागरकडे येत म्हणते, आता तुम्हाला हळूहळू नात्यांची कदर येऊ लागली आहे. तर सागर मुक्ताला म्हणतो, नात्यात विष पसरणार नाही याची काळजी घेऊ लागतो. तुमच्यामुळेच शिकलो. येणारा पुढील भाग हा खूपच छान असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.